रेकॉर्ड चालू. महाराष्ट्रामध्ये अ, म्हणण्यापेक्षा आपल्या मराठवाड्यामध्ये जे आहे ते अ, संततधार सुरू झाले आहे. स्वर मोठ्या प्रमाणाचा पाऊस सुरू आहे. आत्ता जर बघितलं अ, तर संपूर्ण शेतामध्ये पाणी आहे. शेताचं तर नुकसान झालेच झाले, त्याचबरोबर घरांचं नुकसान झाले, अनेकाचे संसार उद्ध्वस्त झालेत. आणि हे सगळं पाहण्यासाठी अ, धीरज देशमुख म्हणजे माजी आमदार आहेत, अ, लातूर ग्रामीणचे ते आहेत. आपण त्यांची त्यांनी पाहणी केलेली एकंदरीत सर आपण पाहणी केलात, कशी परिस्थिती?
ते सध्या आता आम्ही इथं सोयाबीन आणि ह्या परिसरामध्ये काल ढग फुटीसारखा पाऊस रात्रभर पडला. गावामध्ये बऱ्याच घरांमध्ये पाणी शिरलं, त्याची पाहणी अधिकारी करतायत. इथं शेतामध्ये यांचं तानाजीचं चार हेक्टरचं सोयाबीन हाताला आलेलं, उद्या म्हणजे आता दहा पंधरा दिवसावर काढणीचं पिकाचं शेड्यूल त्यांचा होता, पण आता सगळं सोयाबीन त्यांचं आडवं पडलं आहे. पूर्ण शेत त्यांचं पाण्याखाली. आम्ही अधिकाऱ्यांना तलाट्यांच्या माध्यमातून जे आलेत पाहणीला त्यांना दाखवलं आहे. त्यांनीही मान्य केले की हो, हे सगळं आता पीक हाताशी गेलेलं आहे आणि यांची नुकसान भरपाईची नोंद त्यांनी घेतलेली आहे. आम्ही त्यांना हीच विनंती केली की वेळ कमी असो शासनाचा, शासन सांगतं की एवढ्या दिवसामध्ये आम्हाला अहवाल पाठवून द्या. त्या कमी वेळामध्ये अधिकाऱ्यांची संख्याची कमतरता आणि मंडळामध्ये ज्या पद्धतीनं पर्जन्यमान झालेलं आहे, काही मंडळामध्ये खास करून आता इथं आपण जर मुरुडचं बघितलं, आपण एकुर्ग्यामध्ये आहोत, जर मुरुडचं बघितलं, मुरुडमध्ये पर्जन्यमान कमी आहे, पण ह्या भागात मुरुडमध्ये येणाऱ्या मंडळाच्या काही आठ दहा गावामध्ये पर्जन्यमान फार जास्त आहे. तर आम्ही म्हणलो तुम्ही गावनिहाय आराखडा देखील सरकारला पोहोचवला पाहिजे, जेणेकरून निकषामध्ये जास्तीत जास्त बाधित क्षेत्र जे झालेलं आहे ते बसेल आणि शेतकऱ्यांना सरकारला मदत करण्यामध्ये देखील काही अडचण येणार नाही. आणि ते अधिकाऱ्यांनी ते आमची मागणी समजून घेतलेली आहे. त्या पद्धतीनं प्रत्येक गावामध्ये आमचे काँग्रेसचे कार्यकर्ते पदाधिकारी आहेत, आपापल्या गावाचा आराखडा, कुणाचं नुकसान झालं आहे, अधिकाऱ्यांना मदत करण्याचं काम सगळे सकारात्मक पद्धतीनं करतायत, की जेणेकरून आता गरज आहे की शेतकऱ्यांच्या मदतीला प्रत्येकजण धावून गेला पाहिजे, बांधावर जाऊन गावात बसून त्यांची अडचण आणि त्यांचे जे काही इन्शुरन्स क्लेम असतील ते क्लेम शासनाच्या पोर्टलवर बसवणे असेल, फोटो असतील, फॉर्म असतील, भरून घेण्यासाठी जी मदत असेल, काँग्रेसचे सगळे पदाधिकारी आणि कार्यकर्ते आजपासून ते कामाला लागलेले आहेत.
सर, आज इथं आठ ते दहा किलोमीटर अंतरावरती अ, आपले लातूरचे पालकमंत्री शिवेंद्रराजे भोसले आले होते आणि आत्ताचे जे विद्यमान आमदार आहेत रमेश अप्पा कराड आले होते. त्यांनी बोलत बोलत सांगितलं की आम्ही हा सगळा पहा हे सगळं पाहणी केली आहे किंवा करणार आहोत, मात्र कार्यक्रम आटोपला आणि ते तिकडे आपल्या लातूरला निघून गेले. त्यांना काय म्हणजे हे शेतकऱ्याचं नुकसान दिसलं नाही, कारण ते स्वतः पाण्यातून आले.
नाही, सध्या विद्यमान आमदार आणि सरकारचं जे काही धोरण किंवा दृष्टिकोन शेतकऱ्यांबद्दल आहे ते अनेक महिन्यापासून आपण बघतोय की निवडणुकीच्या स पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांना कर्जमाफी, लाडक्या बहिणीचे पाळीव पैसे, नोकऱ्या हे सगळे आश्वासन दिले गेली होती. पण निवडणूक झाल्यापासून आता जवळपास वर्षभर ह्या मतदारसंघामध्ये असेल किंवा राज्यभरामध्ये आपण परिस्थिती पाहतोय की शेतकरी आपल्या कर्जमाफीसाठी आग्रही आहे.
ह्या भागामध्ये गेले चार महिने पावसामुळं जे जे वेळोवेळ त्याचं नुकसान होतं त्याची भरपाई मिळणं किंवा त्याला आधार देणं किंवा तिथं एखादा लोकप्रतिनिधीच्या बांधावर जाऊन, आज मराठवाडा मुक्ती संग्राम दिन आहे की शेतकऱ्याला कष्टामधून मुक्त करण्याची जबाबदारी ही सरकारची असते, तिथल्या लोकप्रतिनिधीची असते.
हम्म.
पण ह्या भागामध्ये जो लोकप्रतिनिधी सरकारकडे शेतकऱ्याकडे कानाडोळा करून काम करतोय ते लोकांसमोर आहे. काँग्रेसचे कार्यकर्ते नेहमी शेतकऱ्याच्या अडचणीमध्ये, अडीअडचणीमध्ये सत्ता असो किंवा नसो, आम्ही आमची भूमिका शेतकऱ्याच्या मागे, इथल्या गोरगरीब जनतेच्या मागे उभी केलेली आहे. आमची ताकद त्यांच्या मागे उभी केलेली आहे. जेवढं काही आमच्या परीनं होईल तेवढं करण्यासाठी आम्ही सगळे आता तत्पर आहोत आणि त्या पद्धतीनं आम्ही काम करतो.